नमस्कार, मी विनोद पाटील, झी चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. आज आपण एका अफलातून व्यक्तिमत्वाला भेटणार आहोत. कधीकधी आपण आपला अनुभव दाखवण्यासाठी सहजच म्हणून जातो, मी बारा गावचं पाणी प्यायलो आहे, मी जग पाहिलं आहे. परंतु असं हजारो गावांचं पाणी प्यायलेला आणि खरोखर जग पाहिलेला म्हणजे हे शब्द नव्हे तर प्रत्यक्षात हे अनुभवलेल्या अवलियाला आपण आज भेटणार आहोत. आपल्यासोबत आहे विष्णुदास चापके. विष्णुदास, तुझं झी चोवीस तासमध्ये स्वागत.
Thank you sir.
तू असाच माझ्यासारखा पत्रकार आहेस. तू आठ नऊ वर्ष पत्रकारिता केली मुंबईमध्ये आणि त्यानंतर अचानक एके दिवशी निर्णय घेतो आणि जगाच्या सफरीवर निघून जातो. नेमकं हे तुला कसं सुचलं, कुठून सुचलं, हा विचार तुझ्या मनात कसा रुजला, नेमकं काय होतं या सगळ्या अनुभवाच्या मागे, या सगळ्या संकल्पनेच्या मागे?
दोन हजार दहाच्या दरम्यान मला आठवतं, मला एकदा इंटरव्ह्यू करायला सांगितलं होता कमांडर श्री दिलीप दोंडे यांचा. नंतर ते कॅप्टन झाले इंडियन नेव्हीमध्ये. तर त्याचं औचित्य असं होतं की त्यांनी पृथ्वीला प्रदक्षिणा घेतली घातली होती समुद्रामार्गे. तर इंडियन नेव्हीने त्यांना एक छोटीशी बोट दिली होती. त्या बोटीतनं त्यांनी पूर्ण जगाला एक सर्कल केलं होतं. आणि त्या इंटरव्ह्यूनंतर मला असं वाटलं की आपण पण आयुष्यात असं काहीतरी ॲडव्हेंचर्स करायला हवं. That was the spark. त्यावेळेस तो स्पार्क झाला आणि तो त्यावेळेस मनात असं वाटलं होतं पहिल्यांदा की असं आपण काहीतरी करावं.
तू म्हटला की तो एक स्पार्क होता किंवा तो एक असा मोमेंट होता, क्षण होता की जेव्हा तुला वाटलं की आपण असं करावं. परंतु अशा बऱ्याच गोष्टी असतात आपल्या आयुष्यात की आपल्याला वाटतात की आपण हे करावं, ते करावं, परंतु प्रत्यक्षात जेव्हा क्रिया करण्याची वेळ येते त्यावेळेस मात्र माणूस डगमगतो. परंतु हे प्रत्यक्षात तू आणलं, नेमकं हे कसं होणार? कारण तू एका गावाकडनं, परभणीसारख्या ग्रामीण भागातनं तू आलेला आहेस, तर हे कसं शक्य होणार? या सगळ्या विचार म्हणजे तू घाबरला नाहीस का, डगमगला नाहीस का?
वास्तविक पहिले एक दोन वर्ष मी भरपूर अटेम्प्ट केले, भरपूर म्हणजे ट्राय केला, तर नंतर झालंच नाही ॲक्च्युली. नंतर मी हा गिवअप केलं की स्वतःला समज सांगून टाकलं की हे म्हणजे आपल्यासारख्या माणसाच्यानं शक्य नसतं, तर त्यासाठी कुठला तरी एक मोठा स्पॉन्सर, जसं कमांडर श्री दिलीप दोंडे यांना इंडियन नेव्ही होती, तसं कोणतरी हवा असतो ना आपल्याला सहजासहजी असं काही होणार नाही, तर मिळणार नाही. त्यामुळं मी गिवअप केलं. आणि दोन हजार सोळाच्या दरम्यान मला थोडीशी सुट्टी होती मेडिकल रिझन्सवरती, तर मी ठरवलं की थोडंसं फिरून यायचं दोन तीन महिने. तर तीन महिन्याचा तो प्लॅन होता आणि मला नॉर्थ ईस्ट इंडिया म्हणजे आपला आसाम, मेघालय, मणिपूर, नागालँड या भागात आणि तिथून पुढं म्यानमार आणि थायलंड हा माझा प्लॅन होता तिथंपर्यंत जायचं आणि थायलंडमधनं परत फ्लाईट घेऊन भारतात परत यायचं आणि आपला जॉब करायचा, असा तो प्लॅन होता माझा. ज्यावेळेस मी थायलंडमध्ये गेलो तर एक मैत्रीण होती रुचा नावाची, त्यांनी मला सांगितलं की तुला लाओसला जायची इच्छा आहे का? मी सांगितलं हो. तर ती बोलली मी तुला स्पॉन्सरशिप देते लाओसची, माझी जी पहिली सॅलरी आहे तर मी तुला देते, तुला जायची इच्छा असेल तर यू आर मोस्ट welcome. मी म्हणलं हो. त्यांनी मला त्यांची डॉक डॉक्टरकीची जी पहिली पगार आली त्यांनी माझ्या अकाउंटमध्ये टाकली. आणि परत लाओसमध्ये गेल्यानंतर आणखी एका मित्रानं सांगितलं तुला जर व्हिएतनामला जायचं असेल तर मी स्पॉन्सरशिप देतो, तर काही पंधरा ते वीस हजार रुपये जे लागणारे आहेत तर मी तुला मदत करेल. आणि अशा दोन कंट्री झाल्या. नंतर मग आणखी असा एक एक मित्र वाढत गेला आणि प्रवास पुढं पुढं वाढत गेला. ॲक्च्युली
आता तू म्हणजे जवळजवळ एकशे म्हणजे मला असं वाटतं की तू काहीतरी ए एक हजार पंच्याण्णव दिवस तू फिरला हे सगळं, तर किती देश तू फिरला आहे? हे तीन वर्षाचा हा काळ लोटला, ह्या तीन वर्षात तू किती देश फिरला आणि काय सांगशील आपल्या प्रेक्षकांना की नेमकं अनुभव कसे होते?
मी या तीन वर्षात पृथ्वीला जी प्रदक्षिणा घातली जमिनीमार्गे त्यामध्ये जवळपास पस्तीस देश पस्तीस देशात मी व्हिजिट केली. चार खंडामध्ये, Asia, Australia, South America, Central North America, North अमेरिकेत फक्त मेक्सिको आणि युरोप, आणि युरोपातनं टुर टर्कीमार्गे परत भारतामध्ये. तर हा जो प्रवास होता प्रत्येक दिवशी एक नवीन चॅलेंज असायचं, प्रत्येक दिवशी एक नवीन आव्हान असायचं आणि ते आव्हान सोडवण्यात पूर्ण दिवस जायचा.
तू म्हटला की प्रत्येक दिवस एक नवीन चॅलेंज असायचा आणि तू पस्तीस देश, चार खंडांमधले पस्तीस देश तू फिरला. नेमकं असा कुठला देश आहे की तुझ्या या सगळ्या तीन वर्षाच्या प्रवासात तुला सगळ्यात जास्त अविस्मरणीय आहे, म्हणजे तुला आवडतात तिथल्या आठवणी किंवा तो देश तुला आवडला, आणि सगळ्यात अशा कडू आठवणी कोणत्या देशातल्या आहेत? म्हणजे सगळ्यात आवडता प्रवास कोणत्या देशातला आणि सगळ्यात नावडता प्रवास कोणत्या देशातला, काय सांगशील?
ॲक्च्युली कडू असा कुठला झाला नाही, बट प्रत्येक देशात मला लाईक भरपूर लोकांनी welcome केलं. आणि माझा सगळ्यात चांगला जो मला आठवतो तो प्रवास होता ऑस्ट्रेलियामध्ये. त्यावेळेस माझ्याकडं पैसे नव्हते, पैसे नव्हते म्हणजे फार थोडेसे होते इंडियन रुपीज, जे की ज्यावेळेस आपण ऑस्ट्रेलियामध्ये कन्वर्ट करू फार थोडेसे होतात ते. तिथं मी एकदा एक भात घेतला होता अठरा डॉलर्सला, तर we can imagine. तर त्या देशामध्ये मी जवळपास चार महिने राहिलो आणि चार महिन्यापैकी मला वाटते सहा दिवस मी हॉस्टेलमध्ये राहिलो. रिमेनिंग जो कालखंड आहे तर मी मित्रांसोबत किंवा मित्रांच्या मित्रांसोबत किंवा त्यांच्या फॅमिलीसोबत असं राहिलो आणि प्रवासासाठी मी एक रुपया खर्च केला नाही.
प्रवास पूर्ण हिच हायकिंग केला, म्हणजे लोकांना लिफ्ट मागत त्यांच्यासोबत प्रवास केला. तर हां, that was like a challenging and courageous, तो मला आठवतो. आणि कडू अनुभव असा काही जाणवला नाही. हां, एक वेळ असं झालं होतं, हे घडलं चिलीमध्ये दोन हजार सोळाच्या फेब्रुवारी दरम्यान. मी रोडवरती जात होतो, लिफ्ट घेतली आणि त्यांनी मला जो पॅन अमेरिकन नावाचा हायवे आहे त्याच्यापासून थोडंसं दूर सोडलं एका सबवेवरती. तर मला परत पॅन अमेरिकन हायवेला जायचं होतं. मला त्यावेळेस स्पॅनिश भाषा येत नव्हती, त्यामुळे थोडंसं मिसकम्युनिकेशन झालं. तर मी चार पाच लोक ते पत्ते खेळत बसले होते, मी त्यांना विचारलं की मला मेन रोडला जायचं, कसं जायचं? ते दारू पित होते, मला ते जाणवलं. पण मला कोणतरी सांगितलं होतं की चिली आणि इकडं प्रत्येक माणूसच दारू पितो, त्यामध्ये त्याचं काही नवीन नाही आहे. तर मी त्यांना रस्ता विचारला, त्यांनी मला चुकीचा रस्ता दिला आणि मी पुढं चालत गेल्यानंतर त्यातला एक जण आला पळत चाकू हातात घेऊन आणि मग त्यानं मला धमकावलं आणि मला मोबाईल आणि पैसे मागितले. तर तो फुल नशेमध्ये होता, ड्रग्जवरती. तर मला असं वाटलं की आपण त्याच्यासोबत फाईट करावी, पण नंतर वाटलं की फाईटमध्ये जर त्याचे तो जर एकटा असेल तर मी त्याला ओव्हरपॉवर करेल, पण त्याच्यासोबत आणखी दुसरा मित्र तिसरा मित्र आला तर मग हे जरा पा त्यांचं पाड जर पारडं जड होणार आहे. आणि परत जर थोडं जरी मला जर त्याचा चाकू लागला किंवा काही झालं, हॉस्पिटलमध्ये परत मला जाणं लागेल, कारण माझ्याकडे इन्शुरन्स नव्हता. आणि नंतर मी असं विचार केला की it's better to give mobile, आणि माझ्या खिशात काहीतरी दहा ते वीस डॉलर होते, म्हणजे दीड हजार रुपये, आणि मोबाईल मी दिला त्याला आणि तेवढ्यावरती संपला तो विषय.
तू म्हणजे एका देशातनं जेव्हा दुसऱ्या देशात जायचा, म्हणजे या देशाची सीमा ओलांडायचा तर आणि दुसऱ्या देशात प्रवेश करायचा, तर हे तू वाहनांनी करायचा की पायी जायचा की आणखी काय, की बाय एअर जायचा, म्हणजे विमानानं जायचा, तर कसं असायचं एका देशातनं दुसऱ्या देशात जाण्याची प्रक्रिया कशी असायची? कारण की एकंदरीतच जगभरात दहशतवाद आणि ह्या गोष्टी वाढल्यामुळे थोडंसं सुरक्षेचे प्रश्न निर्माण होतात. एखादा फॉरेनर जेव्हा येतो, परदेशी माणूस, तर तेव्हा त्याच्याकडे संशयाने पाहिलं जातं. तर हे कसं तू त्याला टॅकल करायचा, कसं तोंड द्यायचा?
मी याचं उदाहरण देतो ॲक्च्युली समजण्यासाठी. सपोज मला म्यानमारमधनं थायलंडमध्ये जायचं आहे, तर मी सपोज म्यानमारच्या राजधानीत आहे आणि यांगूनमध्ये, आणि मला जायचं आहे बँकॉकला. तर यांगूनमधलं तिथलच्या बॉर्डरची एक बस असते, बॉर्डरच्या जवळच्या शहराची, तर ती बस घ्यायची आणि त्या शहर बॉर्डरच्या जवळचं जे शहर असते तिथपर्यंत पोहोचायचं, तिथं फ्रेश वगैरे व्हायचं आणि सकाळी तिथनं निघायचं. रिक्षा वगैरे काय भेटेल ते इमिग्रेशनपर्यंत, म्हणजे त्यांचं जे शेवटचं ऑफिस असतं जिथं पासपोर्टवरती ते एक्झिट स्टॅम्प मारतात, तो एक्झिट स्टॅम्प मारल्यानंतर त्यांची बॉर्डर संपते आणि तिथं दोन देशाच्या मध्ये एक नो मॅन्स नॅ नो मॅन्स लँड असते, ती जागा कोणाच्याच मालकीची नसते. तर सगळ्या देशामध्ये ती जो क्रॉसिंग असते ती बाय फूट करणं लागते ॲक्च्युली. तर आपलं सामान घ्यायचं, ते स्कॅनिंगमध्ये चेक करतात, जे एक्झिस्ट क जे म्यानमारमधून बाहेर जातो आहे, म्यानमारवाले माझं सामान चेक करणार, त्यात काही आहे का की मी तस्करी करतो एखाद्या वस्तूची किंवा मी त्यांच्यासोबत काही घेऊन जातो आहे, तर ते चेक करतात आणि त्यांना जर समाधानकारक वाटलं तर दुसऱ्या कंट्रीत ते अलाव करतात, जाऊ देतात. तिकडच्या ज्यावेळेस ती नो मॅन्स लँड क्रॉस झाली तर तिकडच्या देशात गेल्यानंतर मग तिथलचे पोलीस येतात, ते फॉर्म भरायला सांगतात पहिल्यांदा. तर फॉर्म भरला की आपण त्यांच्या जमिनीवरती आलोत, त्यांच्या साईन केली त्यांच्या फॉर्मवरती की we are on their land, आणि मग ते आपलं सामान वगैरे चेक करतात. जर त्याच्यात काही सापडलं तर मग ते त्यांच्या काही अवैध सापडलं तर त्यांच्या रूल्सप्रमाणे ते कारवाई करतात. नाही सापडलं, माझ्याकडे काही नव्हतं तसं, तर मग ते बाकी फॉर्मॅलिटी करायच्या, स्टॅम्प वगैरे करायचा आणि परत त्यांच्या पहिल्या शहरात जायचं किंवा गावात जायचं. तिथून परत जी मेन लाईनची ट्रेन असते किंवा बस असते ती घेऊन बँकॉकला जायचं.
एक भाषेचा मुद्दा माझ्या मनात आला की तू, कारण जगात विविध देशांमध्ये विविध भाषा बोलल्या जातात. आता लॅटिन अमेरिकन कंट्रीज ज्या आहेत, म्हणजे दक्षिण अमेरिका खंडातल्या ज्या जे काही देश आहेत, तर त्याच्यात स्पॅनिश बोलली जाते, तिथं इंग्लिश बोलत नाहीत. आणि जिथं इंग्रजी बोलली जात नाही तर तिथं तू कसं त्यांच्याशी संवाद साधायचा, मग या याला कसं सामोरं गेला तू,
ॲक्च्युली मला ज्या देशात जायचं तिथलची भाषा चेक करायचो मी ॲक्च्युली, आणि त्यातले चाळीस पण गुगलवर सॉरी विकिपीडियावरती गेलं तर तिथले एक इन्फॉर्मेशन मिळते इन जनरल, ती कंट्री कशी आहे, त्यांचं स्वातंत्र्य कसं आहे, तिथलची राजकीय पद्धती कशी आहे, त्यातनं एक अंदाज येतो की आपण कुठल्या देशात जातो आणि आपल्याला कसं राहणं लागेल.
म्हणजे कशी चेक करायचा? ओके.
फॉर एक्झाम्पल, ज्यावेळेस मी म्यानमारमध्ये चाललो होतो त्यावेळेसची त्यांची ट्रान्झिशनची सिच्युएशन होती आणि त्यावेळेस ट्रॅव्हलर्सला त्यांनी एवढं इझी फिरता येत नव्हतं त्यावेळेस तीन वर्षापूर्वी. आता थोडीशी परिस्थिती बदलली, आता पॉझिटिव्ह आहे. तर मी ते चेक करायचो आणि त्यानुसार मग हे करायचं. तिथलची एकदा भाषा समज, भाषा कुठली चेक करायचं आणि त्या भाषेचे चाळीस शब्द शोधून घ्यायचे जे की आपल्याला दररोज लागतात, जसं की अन्न, पाणी, टॉयलेट कुठं आहे, बस स्टेशन कुठं आहे, किंवा मला फोन करायचा आहे, फ्री वायफाय, हे एक यादी बनवून ठेवायची प्रत्येक देशातली आणि ती मग पाठ करून ठेवायची.
विष्णूने हे चांगले वाईट अनुभव सांगितलेत. या अनुभवांचा प्रवासही असाच सुरू राहणार आहे. त्याआधी आपण घेणार आहोत एक छोटीशी विश्रांती. पाहत राहा झी चोवीस तास, राहा एक पाऊल पुढे. तू बरंच सांगितलं की तुझे चांगले अनुभव, वाईट अनुभव, तिथली लोकं. तर तू वेगवेगळ्या देशांमध्ये फिरलास, प्रत्येक देशाची एक खाद्यसंस्कृती असते, तर तू कसं स्वतःला त्याच्यात व्यवस्थित बसवलं, स्वतः तू त्याच्यात फिट झालास?
ज्यावेळेस मी मेनलँड इंडिया सोडला, म्हणजे कलकत्ता सोडला ना, आसाम वगैरे तिकडं, आसामपासून सुरुवात झाली नॉन व्हेजिटेरियन फूडची तिकडं. तर मी व्हेजिटेरियन होतो. मी एकदा अटेम्प्ट केला
म्हणजे तू नॉनव्हेज खात नाहीस?
नाही,
अरे बापरे, मग तू कसं मॅनेज केलं स्वतःला?
ॲक्च्युली मी एकदा ट्राय केला नॉनव्हेज खायचं, मला फोर्सफुली एकदा खाऊ घातलं होतं पण ते पचलं नाही मला. दोन दिवस मी आजारी पडलो होतो आणि हां, तेव्हापासून मग मी हे करायला शिकलो, स्वतःचं स्वतः बनवायला शिकलो. मी बाटलीचं पाणी विकत घेतलं नाही शेवटपर्यंत. झालं असं एकदा मी मॅक्सिको सिटीमध्ये होतो, तर मी ज्यांच्याकडे राहायचो, वॉर्म हाऊस नावाचं, वॉर्म हार्ट नावाचं एक ख्रिश्चन मिशन होती, त्यांच्यासोबत राहायचो. तर त्यांनी मला पहिल्या दिवशी सांगितलं की इथं पाणी जे असतं ना, बाय कंपल्शन आम्ही सगळ्यांना फिल्टरमधलं पाणी देतो. तर मी त्यांना सांगितलं ओके, मी फिल्टरमधलं पेल आणि कधी कधी असं पण पेल, मी पाच पचवू शकतो. ते बोलले अरे पिऊ नकोस. तर हां, मध्ये मग ज्यावेळेस मी मेक्सिको सिटीमध्ये फिरायला जायचो, त्यांचं जे हे असायचं मेट्रो स्टेशन वगैरे, तिथं पाणी प्यायचो, जे की ॲडवायझेबल नव्हतं. आणि त्याचा परिणाम असा झाला की मला तो त्यांचा पाण्यामधनं बॅक्टेरिया झाला आणि दोन आठवडे मी बेडवरती होतो. जसं आपण बी एम सीमध्ये नळाचं पाणी पितो त्याला फिल्टर न करता, तर मेक्सिको सिटीमध्ये ते पाणी ॲक्च्युली आर ओमध्ये टाकतात किंवा मग त्यांच्याकडे वेगळे फिल्टर असतात, त्या फिल्टरमध्ये टाकतात आणि नंतरच पितात.
म्हणजे काय कारण काय, म्हणजे मेक्सिकोत अशुद्ध पाण्याचं प्रमाण जास्त आहे?
हो, मला जर एक्झॅक्टली कारण नाही समजलं, मला वाटतं काहीतरी तिथं इंडस्ट्रीयल इन्फेक्शन होत असावं, त्यामुळं it is advisable, म्हणजे सांगितलं जातं की तुम्ही फिल्टरचंच पाणी प्या. तर माझा जवळपास एक महिना तिथं गेला म्हणजे हॉस्पिटलच्या वाऱ्या करण्यामध्ये.
विष्णू, तू आता एवढा म्हणजे जग फिरल्यानंतर तू नक्कीच आता फार समृद्ध झाला असशील, एवढे अनुभव तुझ्या गाठीशी आहेत, तर हे अनुभव पुढच्या पिढीला किंवा आपल्या पिढीपर्यंत पोचायला नेमकं काय तुझा मानस आहे की हे काही लिहिणार आहेस, काही मानस आहे का तुझा, काही निर्धार आहे का की बाबा आपल्याला याचं पुस्तक लिहायचं आहे किंवा दुसऱ्या कोणत्या तरी स्वरूपात, हे ब्लॉग स्वरूपात, तर काय आहे नेमकं पुढे आता कसं तू हे अनुभव शेअर करणार आहेस?
माझी एक मैत्रीण आहे, तिला मी प्रॉमिस केलं, ज्यावेळेस तिने मला मदत करायची त्यावेळेस मी तिला प्रॉमिस केलं होतं की मी ह्या सगळ्यांचं एक वरती एक पुस्तक लिहिणार आहे, म्हणजे ड्राफ्ट मी बनवणार आणि मग ते बाकीचे मित्र मला याचं पुस्तक बनवण्यासाठी ड्राफ्टचं नंतर एडिटिंग करण्यात मदत करतील आणि ते पुस्तक मी लिहून त्यांना देणार आणि मग ते प प्रकाशित वगैरे तेच करणार आणि त्यातनं जो रेव्हेन्यू येईल पुस्तकाचा तो ॲक्च्युली फार्मर वॉ वेलफेअर किंवा शेतकऱ्याच्या जो विकासासाठी किंवा मग डायरेक्ट सी एमच्या फंडसाठी आय म्हणजे ते डिसाईड करतील कुठं द्यायचं ते. तर पुस्तक लिहायचं काम मी करतो आहे.
मी मध्यंतरी म्हणजे मला असं वाटतं तुझा काहीतरी सात आठ महिने प्रवासाचे झाले होते, आपला तसा संपर्क होत राहायचा अधूनमधून, तर तुला फार आर्थिक अडचणी आल्या होत्या आणि वडिलांनी शेतही विकायला काढलं होतं वगैरे, अशी एक मध्ये आम्हीच बातमी पण केली होती त्याची. तर हे एक म्हणजे कसं तू म्हणजे एवढ्या आर्थिक संकटांना सामोरं जात हे केलं, तर घरच्यांनी कसं तुला सपोर्ट केला किंवा घरचे विरोधात गेले नाहीत का की बाबा आता आपल्याला शक्य नाही आहे तर तू परत ये किंवा काय?
ॲक्च्युली घरचे थायलंडपर्यंत सपोर्टिव्ह होते. थायलंडमध्ये आमचं डिस्कशन झालं, त्यांनी सांगितलं परत येत, तर मी म्हटलो की नाही. तर त्यानंतर दोन तीन महिने थोडेसे क्रायसिस होते, तर तीन महिन्यानंतर मग त्यांनी सपोर्टिव्ह झाले की बोलले की okay, now you have decided, like we can't stop you, but do it like nicely. त्यांनी सांगितलं होतं की दोन गोष्टीसोबत कॉम्प्रोमाइज नाही करायचं, एक आहे स्वतःची हेल्थ आणि दुसरं आहे आपले जे आपण त्याला मराठीत काय म्हणता येईल, सेल्फ इस्टीम.
किंवा आपला जो स्वाभिमान असतो त्याच्यासोबत कधी कॉम्प्रोमाइज करायचं नाही आणि आरोग्यासोबत कॉम्प्रोमाइज नाही करायचं. दोन गोष्टी सोडलं, तुला जसं जगायचं तसं जग, कुठल्या देशात जायचं तिथं जा, या दोन गोष्टीसोबत कॉम्प्रोमाइज नाही करायचं. आणि जो फायनान्सचा जो होता, ॲक्च्युली हा तीन टप्प्यात झाला माझा फायनान्सचा जो इश्यू. पहिल्या टप्प्यामध्ये मी माझी स्वतःची सेव्हिंग वापरली, जी की मी घर विकत घेण्यासाठी ठेवली होती. दुसऱ्या टप्प्यामध्ये मित्रांनी माझ्यासाठी क्राऊड फंडिंग केली आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये मी ज्यावेळेस लॅटिन अमेरिकेत होतो, साऊथ अमेरिकेमध्ये, त्यावेळेस मला टाटा ट्रस्टकडनं मदत मिळाली. तर टाटा ट्रस्टनी मला दोन टप्प्यामध्ये दोन वर दोन फाय फायनान्स इयरमध्ये पहिल्या वर्षी पाच लाख आणि दुसऱ्या वर्षी दहा लाख अशी मदत केली. तर या तीन टप्प्यात माझा प्रवास व्यवस्थित झाला ॲक्च्युली.
विष्णू, तू तीन वर्ष बाहेर होतास, म्हणजे भारताशी तुझा तसा थेट काही संपर्क नव्हता. तर तीन वर्षातनं तू जेव्हा तीन वर्षानंतर तू आला भारतात, तर तुला काय बदललेलं दिसलं?
प्रवासाच्या दुसऱ्या म्हणजे दुसऱ्या दिवशी मला इकडं साऊथ मुंबईत यायचं होतं. तर ॲक्च्युली तो प्रभादेवीचा जो बोर्ड आहे स्टेशनचा, तो माझ्यासारखी एकदम असं सरप्राईज होता. मला हे स्टेशन मी कधी ऐकलं नव्हतं, मला त्याचं काही एल्फिन्स्टन होतं अगोदर, तो एक चेंज होता. आणि मला वाटतं आता मेट्रो सुरू झाली आणि आपल्या जे नाणं आहे म्हणजे ज्या नो करन्सी नोट्स आहेत, बिल आहेत, तर त्या फार चेंज झाल्यात, अशा एकदम कलरफुल वगैरे दिसतात. या दोन तीन गोष्टी मला जाणवल्या.
शेवटचा प्रश्न विष्णू, की तू आलास तीन वर्षांनंतर आणि जेव्हा भारतात तू प्रवेश केलास, म्हणजे इथल्या मायभूमीत आलास तू, तर काय होती तुझी फिलिंग? म्हणजे तुला काय जाणवलं की आपण तीन वर्षांनंतर इथे येतोय, तर तुझ्या मनात काय आलं?
ज्यावेळेस मी सकाळी इकडं आलो, म्हणजे भारतात आलो, म्हणजे भा भारत म्यानमारच्या सीमेवरती आलो, तर मी डोकं ठेवून नमस्कार केला आणि मी फार खुश होतो. मला वाटलं आता मला इथं पासपोर्टची गरज नाही, मी फार सुरक्षित आहे, सगळ्या गोष्टी सुखकर होणार. आणि हे सकाळी घडलं. आणि रात्री मी ज्या प्रवास बसमध्ये प्रवास करत होतो ती बस हायजॅक हा शब्द व्यवस्थित ठरेल की नाही, पण नागालँडमध्ये मी ज्या बसमध्ये प्रवास करत होतो ती बस त्यांनी हायजॅक केली आणि ओलीस ठेवली जवळपास तीन तास. आणि बाकीच्या पण बस होत्या, जवळपास सहा बस होत्या. तर हा विचित्र अनुभव होता माझ्यासाठी. तर ते
म्हणजे जे जगभरात घडलं नाही ते येताना परत येताना भारतात घडलं थोडं.
हो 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 मला असा अनुभव कुठं नव्हता की मला कोणीतरी ओलीस ठेवलं वगैरे. तर ते भारतात घडलं ॲक्च्युली नागालँडमध्ये. तर मी ट्विटरवरती तिथलच्या लोकलच्या पोलीसचे जे डी जे आहेत त्यांना लिहिलं आणि होम मिनिस्टरला पण लिहिलं, पण कोणी आलं नाही, काही नाही. मला वाटतं मग तीन चार तासांनी त्यांचे काही डील वगैरे असेल किंवा पैसे काही असेल ते सॉल्व्ह झालं आणि मग त्यांनी ड्रायव्हरला वगैरे सोडून दिलं. ड्रायव्हर गाडीत आले आणि सुरू झाल्या मग गाड्या.
बरं, तर विष्णू, तुला म्हणजे एक मनात एक प्रश्न आला म्हणून विचारतो शेवटचा, की तुला पुढच्या काळात भविष्यात भारतातच सेटल व्हायला आवडेल की तुझे छत्तीस देश फिरलात त्यापैकी एक देश तुला म्हणजे काय वाटतं, तुला सेटल व्हायला कुठं आवडेल?
मला भारताचा सेटल व्हायला आवडेल, but if I have given an option like after ten years or something, second choice will be Australia.
क्या बात आहे. चला, विष्णूने त्याच्या जगभरातल्या प्रवासाचे जे काही अनुभव होते, गोड होते, कडू होते, ते सगळे आपल्यासोबत शेअर केले. त्याने जसा एक निर्धार व्यक्त केला होता की जग फिरायचं आहे आणि त्याने तो पूर्ण केला आणि आता त्याचा पुस्तक लिहिण्याचा आणि मदत करण्याचा निर्धार आहे तोही पूर्ण हो. या सर्व शुभेच्छांसह आपण इथेच थांबूयात. विष्णू, तुझेही धन्यवाद. पाहत राहा झी चोवीस तास, राहा एक पाऊल पुढे.